नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी विशेष महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, राजमाता जिजाबाई यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन ए पंधराशे शहाण्णव, ऑप्शन बी पंधराशे अठ्ठ्याण्णव, ऑप्शन सी सोळाशे, ऑप्शन डी सोळाशे दोन. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंधराशे अठ्ठ्याण्णव. प्रश्न दुसरा, जिजामाता यांचे वडील कोण होते? Option A Malojiraje Bhosale, option B Shahajiraje Bhosale, option C Lakhoji Jadhavrao, option D Bajirao Peshwe. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लखोजी जाधवराव. प्रश्न तिसरा, जिजामाता कोणत्या घराण्यात जन्मल्या? Option A Bhosale, option B Jadhav, option C Yadav, option D More. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जाधव. प्रश्न क्रमांक चौथा, जिजामाता यांचा विवाह कोणाशी झाला होता? Option A Sambhajiraje, option B Shahajiraje, option C Shivajiraje, option D Malojiraje. Option B Shahajiraje. प्रश्न पाचवा, जिजामाता या कोणाच्या माता होत्या? Option A Sambhaji Maharaj, option B Shahu Maharaj, option C Shivaji Maharaj, option D Rajaram Maharaj. Option C Shivaji Maharaj.